I'm पण माय भीती ती असतं रे मला या पोरीनं आपल्या दोघांनी पसलो काय यार रे करून काम करतो वहिनी पण जातो आणि डायरेक्ट सांगतो की मग प्रेम, प्रेम करतो नाही रे मी सांगतो तसा मित्रासाठी एवढं करू शकत नाही काय मी अरे पण या पोरीन दोघांनी मी घस वाटत आपल्या जाऊ दे यार तिने सोडून देऊ आपण हा यार जाऊ दे तरी काम थोडीच इरण सोडून द्यायची आपल्याला आता खरंच मग यार तू खरा मित्र आहे त्याचा बाकीचे मित्र आहेत ना पोरी करता मित्राला सोडून देते यार जाऊ दे यार त्या पोरीने आपल्या दोघांना बी फसून त्या पोरीचा नाद सोडून दिला यार आपण हा यार चाल यार मला कामा जाणार नाही मला म्हातारा काम सांगलो तो हा हो का कुठं जाणार रे काही नाही ते खात्यानं जाणार ते दगड लोटक राहिले दर्शक हा हो का बर बर मी मग तिकडे दुबारून बर का ये बाबा मंग पाहिजे मी दुपारा बर बर ये मंग तू हो हा चाल येतो मग हाव कुठं आला शिवा कुठं नाही खातानी चाललो होतो काय काम होत रे तिथे काही नाही सर चाललोच फेरायला हो का म्हणजे यायचं तिकडे मला खजान जाणार चाल चल ते एवढं दगड उचलून घेतो बर आरामणार रे पॅन्ट भर नाही तर तिकडे बर का जेवढा जग उठू लाग बर दम येतो तिकड बिलकुल बिलकुल वय तिकड छोटस काय काय नाही बजी तर तू असं कोण राह रे भाऊ मग तू दिसत नाही काय करणार एवढा दगड बर बर खरे तू का काय करतो रस फोटो किती करतो बाबा तू अजून किती काम राहिल तो चार पाच दगड झाले तू दोन कारण मी उचलू लागतो दगड तुला नाही मी उचलू लागतो किती फोड हायलाय गाय भाऊ काय होत नाही करावं लागतं काम एवढे तेवढे तू थांब मी उचलतो ते दोन तीन दगड तू बही तू बस तिथं घरे बाकीच काम उद्या करू हा करे पण तो संजय पोहळा जातो काम करून घेऊ सांग